नमस्कार आणि शुभ सकाळ. आज आहे चौदा फेब्रुवारी म्हणजेच व्हॅलेंटाईन डे. पण आमचा हा दिवस काहीसा वेगळा आणि खास आहे, कारण आज आम्ही ठरवलं आहे की यावेळेस शहराच्या गर्दीत न जाता समुद्रकिनारी फिरायला जायचं. तर आज आम्ही निघालो आहोत भाऊच्या धक्क्यावरून अलिबागकडे. माझ्या मिस्टरांसोबतचा माझा हा पहिलाच बोट प्रवास आहे, त्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे. आमच्यासोबत त्यांचे मित्र आणि त्यांची पत्नीसुद्धा आहेत. फेरीमधून बाईक घेऊन जाण्याचा अनुभव खरंच खूप भारी असणार आहे. अथांग समुद्र आणि थंड हवा, काय सांगू, सुरुवात तर एकदम कडक झाली आहे. तर चला, आता आम्ही बोटीमधून प्रवास करण्यासाठी सज्ज झालेलो आहोत. म्हणजेच आता सकाळचे पावणे सात वाजलेले आहेत आणि बोटीचा टायमिंग सुटण्याचा आहे सात वाजता. तर आता ह्या ठिकाणी आम्ही बाईक पार्किंग करत आहोत आणि त्याच्यानंतर आता आम्ही आलेलो वरच्या ठिकाणी. सगळी खाली बाईकची, कारची पार्किंग आहे आणि इथे आम्ही बघा किती छान वाटतंय ना. आणि आता सात वाजलेले आहेत आणि आमची प्रवासही चालू झालेला आहे. पहिल्यांदाच हा प्रवास सोबत आम्ही करतोय, तर खूप भारी पण वाटतंय. बोटीच्या आतलं वातावरण एखाद्या लक्झरी क्रूजसारखं वाटतं. इथे बसण्यासाठी सोफे आहेत, ए सी केबिन आहे आणि बाहेरच्या बाजूला उभं राहून समुद्राची हवा खाण्याची डेकसुद्धा आहे. तुम्ही बघू शकतात, मी आजूबाजूचा जो व्हिडिओ काढलाय त्यात किती छान व्ह्यू दिसतोय. प्रवासात भूक लागली तर बोटीमध्येच एक छान कॅफेसुद्धा आहे. तिथे तुम्ही चहा, नाश्ता किंवा स्नॅक घेऊ शकता. समुद्राच्या लाटा बघत गरमागरम चहा पिण्याची मजा काही वेगळीच असते. जेव्हा बोट्स मुंबईच्या किनारपट्टीपासून लांब जाते तेव्हा मुंबईचं स्कायलाईन खूप सुंदर दिसतं. आम्ही डेकवर उभे राहून खूप सारे फोटो आणि व्हिडिओ काढले. माझ्या मिस्टरांसोबतचा हा पहिलाच असा प्रवास असल्याने मी प्रत्येक क्षण कॅमेऱ्यात कैद करण्याचा प्रयत्न करत आहे. मांडवा जेटीवर उतरल्या उतरल्या एक वेगळीच ताजी हवा जाणवते. जेटीवरून बाहेर येताना आजूबाजूला असलेल्या बोटी, मच्छीमारांच्या होड्या आणि पर्यटकांची लगबग पाहून खूप छान वाटतं. इथूनच अलिबागच्या मुख्य प्रवासाला सुरुवात होते. मांडवा ते अलिबाग हा रस्ता दोन्ही बाजूंनी हिरवगार झाडांनी वेढवलेला आहे. अलिबागची खरी ओळख म्हणजे इथल्या नारळ आणि पोकळीच्या म्हणजे सुपारीच्या बागा. रस्त्याच्या कडेला असलेल्या या बागांमुळे उन्हातही प्रवास करताना खूप थंडावा जाणवतो. कोकणातल्या गावांची ही कौलारू घरं आणि त्यांच्या अंगणातलं माड पाहून मन प्रसन्न होतं. रस्त्याने जाताना तुम्हाला ठिकठिकाणी ताजी ताडी, शहाळी म्हणजेच नारळ पाणी आणि अलिबागचे प्रसिद्ध पांढरे कांदे विकणारी छोटी दुकानं दिसतील. आम्ही सुद्धा बाईकने जाताना या निसर्गाचा आनंद घेत होतो. रस्ते थोडे वळणावळणाचे असले तरी बाजूची हिरवळ पाहून थकवा जाणवत नाही.
आमचा इथे गोंड्या आता थोडा रिलॅक्स होत आहे. जसजसे आपण अलिबाग शहराच्या जवळ येतो तसतसा समुद्राचा सुगंध येऊ लागतो. अलिबाग हे जिल्ह्याच्या मुख्य ठिकाण असल्याने इथे थोडी वर्दळ वाटते, पण इथली शांतता अजूनही टिकून आहे. आता आम्ही पोहोचलो आहोत अलिबाग बीचवरती. खूप सुंदर असा प्रवास झालेला आहे. जरा वेगळं असं आहे हा आजचा आमचा प्रेमाचा दिवस, पण छान आहे.
मी चाललोय बोटीतून किल्ल्यावर फिरायला.
अलिबाग कुठे? तिकडे लिहिलंय ते.
मित्रांनो, हा किल्ला अरबी समुद्रात असून छत्रपती शिवाजी महाराजांनी याचे बांधकाम सुरू केले होते. भरती आणि ओहोटीनुसार या किल्ल्यावर जाता येते. आम्ही एका छोट्या बोटीने किल्ल्यात प्रवेश करणार आहोत. सुंदर असा हा बोटीतून आम्ही इथपर्यंतचा प्रवास झालेला आहे आणि खूप छान वाटत आहे, कारण मी पहिल्यांदाच आलेली आहे. त्यामुळे इकडचं वातावरणही खूप शांत आणि मन प्रसन्न करणारं आहे. किल्ल्याचे ते भव्य दरवाजे, तटबंदी आणि तिथून दिसणारा तो समुद्र पाहून तर मन प्रसन्नच होणार आहे. इतिहासाची साक्ष देणारा हा किल्ला आजही तितकाच दिमाखात उभा आहे.
आम्ही पोचलेलो आहोत कुलाबा किल्ल्यावर.
नमस्कार. कुलाबा किल्ल्यामध्ये
किल्ल्याची मजा घेतोय.
गौरांचा आमचा पहिला किल्ला आहे कुलाबा किल्ला.
गौरांश, कसं वाटतंय? हा,
छान वाटतंय. मम्माला बोल, छान वाटतंय.
हो, हळूहळू.
गिर गया.
जेव्हा आपण या किल्ल्याच्या महादरवाजातून आत प्रवेश केला तेव्हा असं वाटतं की आपण काळामध्ये मागे गेलो आहेत. हे दगडी बांधकाम, त्यावरील कोरीवकाम आजही त्यावेळेच्या पराक्रमाचे साक्ष देतात. किल्ल्याची तटबंदी आजही सागराच्या लाटांशी झुंज देत उभी आहे. किल्ल्यातील सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे चहूकडे खारे पाणी असतानाही या किल्ल्याच्या आत गोड्या पाण्याची विहीर आहे. याला सिद्धेश्वर विहीर असंही म्हटलं जातं. समुद्राच्या मध्यभागी असूनही निसर्गाने दिलेली ही एक अनमोल भेट आहे. आजही हे पाणी किती स्वच्छ आणि शीतल आहे हे पाहून थक्क व्हायला होतं. किल्ल्याच्या मध्यभागी असलेले श्री गणेशाचे मंदिर खूपच सुंदर आणि शांत आहे. हे मंदिर राघोजी आंग्रे यांनी बांधल्याचं म्हटलं जातं. किल्ल्याच्या त्या ऐतिहासिक वातावरणात या मंदिरात गेल्यावर एक वेगळी सकारात्मक ऊर्जा मिळते. आम्ही तिथे दर्शन घेतलं आणि त्या शांततेचा अनुभवही घेतला. हो, खरं आहे, काळानुसार किल्ल्याची पडझड झाली आहे. पूर्वीसारखा थाट आता राहिला नसेल, पण इथल्या प्रत्येक दगडामध्ये एक इतिहास दडलेला आहे. या तटबंदीवरून जेव्हा आपण अथांग समुद्राकडे बघतो तेव्हा जाणवतं की आपल्या पूर्वजांनी किती कष्ट सोसून हे स्वराज्याचं लेणं जपलं असेल. गणेश मंदिराच्या अगदी जवळच हे महादेवाचे छोटेखानी पण अत्यंत सुंदर मंदिर आहे. हे मंदिर बघून असं वाटतं की युद्धाच्या काळातही आपल्या पूर्वजांनी भक्ती आणि अध्यात्म जपलं होतं. इथे आल्यावर मनाला जी शांती मिळते ती शब्दात सांगता येणार नाही. मंदिराच्या गाभाऱ्यात असलेली शिवपिंडी पाहून आपलं मस्तक आपोआप झुकतं. समुद्राच्या मधोमध असलेल्या या किल्ल्यात लाटांच्या आवाजात जेव्हा आपण महादेवाच्या चरणी नतमस्तक होतो तेव्हा एक वेगळीच अनुभूती येते. इथे असलेली नंदीची मूर्ती आणि जुनं पाषाणाचं काम आजही खूप सुरक्षित आहे. लाटांच्या गाजावाजात विसावलेला हा कुलाबा किल्ला. इथे फक्त दगड नाहीत, तर इथे पराक्रमाचा इतिहास बोलतो. जरी आज भिंती काहीशा खचल्या असल्या तरी इथल्या मातीचा अभिमान आजही तितकाच ताजा आहे. समुद्राच्या लाटांनी कितीही प्रहार केले तरी हा किल्ला आपली ओळख विसरलेला नाही. भरती ओहोटीच्या खेळाप्रमाणे मानवी आयुष्यही बदलतं, पण हा किल्ला मात्र एका जागेवर स्थिर राहून आपल्याला संयम शिकवतो. इथल्या गोड पाण्याच्या विहिरीसारखं आपलं नातंही असावं. बाहेर कितीही खारेपण असली तरी आत मात्र माणुसकीचा गोडवा जपलेला असावा. इथे आमचा छोटा शूरवीर गड चढत आहे. तुम्ही पाहू शकता या तोफा आजही किती सुरक्षित आहेत. काही तोफांवर आजही काही खुणा आणि नक्षीकाम दिसतं. त्या काळी या तोफा लांब अंतरापर्यंत मारा करण्यासाठी वापरल्या जायच्या. इथून समुद्राचा पूर्ण परिसर स्पष्ट दिसतो, ज्यामुळे शत्रूच्या जहाजांवर लक्ष ठेवणं सोपं व्हायचं.
गणा जरा डोकं हलव.
डोकं हलव.
असं असं कर.
असं असं काय.
आज या तोफा शांत आहेत, त्यांच्यातून आता गोळे सुटत नाहीत, पण त्याकडे पाहिलं की त्या काळातील युद्धप्रसंग डोळ्यासमोर उभे राहतात. या तोफांच्या जवळ उभं राहून फोटो काढताना एक वेगळाच अभिमान वाटतो. चला आता आम्ही परत अलिबाग या बीचवरती पोहोचलेलो आहोत आणि आमचा छोटा शूरवीर आता गाडीतून थोडं मजा मस्ती चालू आहे त्याची.
हा, तू उडव. खूप मार, खूप मार. ठीक आहे, मार.
किल्ला फिरून झाल्यावर आम्ही आलो होतो नागाव बीचकडे. अलिबागमधलं हे माझं अत्यंत आवडतं ठिकाण आहे, कारण मी ह्याआधीही एकदा आलेली आहे, म्हणजे आमचं प्री वेडिंगचं शूट होतं तेव्हा, त्यानंतर आता. इथली सुरूची झाडं आणि पांढरी वाळू खूप शांतता देतात. दुपारच्या उन्हात आम्ही त्या झाडांच्या सावलीत थोडा वेळ निवांत बसलो, गप्पा मारल्या, फोटो काढले आणि खरं सांगू तर तो निवांतपणाच आमचा खरा व्हॅलेंटाईन डे गिफ्टेड होता. खूप जणांना तर समजलं असेल की आम्ही कुठे आलो आहे. तर खूप असं छान अशी आमची एंट्री झालेली आहे आणि खूप छान वाटतंय. खरं सांगायचं तर आत्ता वेळ होती ती पोटाची पूजा करण्याची. अलिबागला आलो आणि मासे खाल्ले नाहीत असं कसं होईल. परतीच्या प्रवासात आम्ही एका खास ठिकाणी थांबलो, ते म्हणजे सोशल मीडियावरील फेमस कोळीनबाई यांच्या रेस्टॉरंटमध्ये. तिथलं नॉनव्हेज जेवण, विशेषतः मासळीची थाळी अप्रतिम होती. घरगुती चव आणि कोळी मसाल्यांचा तो सुगंध आजही जिभेवर रेंगाळतोय. आम्ही आम्ही त्यांच्या रिसेप्शनवरती सांगितलं की आम्हाला काकूंना भेटायचं, तर ते बोलले पाच मिनटं थांबा, ते काकू येऊन तुम्हाला भेटतील. खरंच आजकाल लोक फेमस झाल्यावरती भावसुद्धा देत नाही, पण ह्या काकूंना फक्त आम्ही बाहेर फक्त सांगितलं की आम्हाला भेटायचं, ते पाच मिनटात आम्हाला भेटायला आल्या.
मी पण जाऊ.
आम्ही त्यांच्याशी गप्पा मारल्या, त्या खूपच मनमिळाऊ आहेत. अलिबाग ट्रिपमध्ये इथे नक्की भेट द्यायला हवी. पेटपूजा करून आणि काकूंना भेटून झाल्यावर आता आम्ही निघालो आहोत आमच्या परतीच्या प्रवासासाठी. अशा प्रकारे आमचा हा पहिला बोट प्रवास आणि अलिबागची छोटीशी सहल संपन्न झाली. व्हॅलेंटाईन डे फक्त हॉटेलमध्ये जाऊन साजरा करण्यापेक्षा असा निसर्गाच्या सानिध्यात आणि जोडीदारासोबत नवा ठिकाणी फिरून साजरा करण्यात एक वेगळीच मजा आहे. तुम्हाला आमचा हा छोटासा प्रवास कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रवासात, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.